तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीतील डॉक्टर विनय निर्मळे यांच्या मातोश्री हरपल्या. निपाणीतील जुना मोटर स्टँड परिसरात राहणाऱ्या ज्येष्ठ महिला रहिवासी श्रीमती मंगल जगन्नाथ निर्मळे यांचे दिनांक 6 रोजी वृद्धापकाळाने निधन झाले आहे. डॉक्टर विनय निर्मळे यांच्या त्या मातोश्री होत्या. वयाच्या 83व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पश्चात 3 मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. त्यांचे रक्षा विसर्जन उद्या बुधवारी 8 मे रोजी सकाळी 9 वाजता करण्यात येणार आहे.